महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष, आदर्श शिक्षक, महाराष्ट्र भूषण आयुष्यमान संतोष सिद्धार्थ कदम sir, International U C Unis Education Council of France University मार्फत डॉक्टर ऑफ सोशल वर्क, तर आयुष्यमानिनी प्राध्यापिका ज्योत्स्ना संतोष कदम मॅडम यांना डॉक्टर ऑफ एज्युकेशन मानद डॉक्टरेट पदवी प्रदान. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त कवठेमहांकाळ तालुक्यातील दुधेभावी या गावचा वारसा जपत आयुष्य आजमावायला सांगलीमध्ये आलेले कदम कुटुंबियांनी संघर्षावर मात करीत आपले आयुष्य घडवले. संतोष सिद्धार्थ कदम यांचे पूर्ण बालपण शिक्षण सांगलीत झाले. संतोष सरांनी आतापर्यंत एम ए, एम एड ते एम एस डब्ल्यू मानवाधिकारपर्यंत पंधरा डिग्र्या घेतल्या असून आज देखील ते बी एस सीचे शिक्षण घेतात. दिनांक दहा बारा दोन हजार एकला प्रथम कवठेमहांकाळ तालुक्यात नोकरीला सुरुवात करून आज मितीला जिल्हा परिषद शाळा बेळंकी नंबर एक, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे सध्या कार्यरत आहेत. तर त्यांच्या सुविद्य पत्नी आयुष्यमानिनी प्राध्यापिका ज्योत्स्ना संतोष कदम मॅडम या मिरज तालुक्यातील मालगाव येथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. शैक्षणिक पिढी सक्षम करण्याबरोबरच आपण समाजाचं देणं लागतो या उक्तीला अनुसरून अनेक सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय उपक्रम त्यांनी राबवले. आपल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगलीची धुरा सांभाळत गेली चोवीस वर्ष शैक्षणिक सेवेबरोबर संघटनेची एकनिष्ठपणे कार्य करीत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली येथे पाच वर्ष जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षण देऊन त्यांना गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्नशील राहिले आहेत. त्यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबाबरोबर सुविद्य पत्नी आयुष्यमानिनी प्राध्यापिका ज्योत्स्ना मॅडम, संसार वेलीवर उमललेल्या दोन मुली यांची मोलाची साथ मिळते. त्यांच्या या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची दखल International U C Unis Education Council of France University यांनी घेतली व ऐतिहासिक पुणे नगरीत रविवार दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध कोरेगाव पार्क येथील पंचतारांकित सेंट लॉर्न बिझनेस हॉटेलमध्ये International U C Unis Education Council Chairman Doctor M Ignatius Prabhu sir, Vidyapeeth Council Ambassador Miss Rita Milone, Unis Council Selection Committee Head Doctor Gayatri Devi, Maharashtra State Director Doctor Ganesh Waikar, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञा सूर्य सर, प्रमुख अतिथी डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम सर, डॉक्टर प्राध्यापक प्रमोद किसन माने यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम सर यांना डॉक्टर ऑफ सोशल वर्क, तर त्यांच्या सुविद्य पत्नी आयुष्यमानिनी प्राध्यापिका ज्योत्स्ना संतोष कदम मॅडम यांना डॉक्टर ऑफ एज्युकेशन मानद डॉक्टरेट सन्मान पदक व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. आयुष्यमान प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम सर व त्यांच्या सुविद्य पत्नी आयुष्यमानिनी प्राध्यापिका ज्योत्स्ना संतोष कदम मॅडम यांना मिळालेल्या मानद डॉक्टरेट पदवीमुळे त्यांचे सामाजिक, शैक्षणिक, शासकीय, गाव, शहर पातळीवर कौटुंबिक वातावरणात मित्रमंडळी, आप्त स्वकीय, अधिकारी, पदाधिकारी, पक्षीय कार्यकर्त्यांच्या मार्फत अभिनंदन होत आहे. Hirkani News सहसंपादक जनाब नझीरभाई शेरअली शेख.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.